नमस्कार, मी Sandeep chavan आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Vaishnavi Hagawane या तेवीस वर्षीय विवाहितेनं सोळा मे रोजी सासरच्या जाचास कंटाळून आत्महत्या केली. त्यानंतर हे प्रकरण हुंडाबळीचं असण्याची शक्यता निर्माण झाल्यानं संपूर्ण MAHARASHTRAत पुन्हा एकदा हुंडा प्रथा यावर चर्चा सुरू झाली. मग मात्र या संपूर्ण प्रकरणाचा जेव्हा एक एक धागा सुटत गेला तेव्हा कळून आलं की या आत्महत्येपूर्वी वैष्णवी हगवणे हिला सासरच्या मंडळींनी अमानुष मारहाण केली होती. तिच्या ऑटोप्सी रिपोर्टमध्ये देखील तिच्या अंगावर एकोणीस वळ देखील आढळून आले. त्यानंतर जेव्हा या प्रकरणी वैष्णवी हगवणे हिचे वडील anand kaspate यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, त्यानंतर या प्रकरणात राज्य महिला आयोगाची भूमिका नेमकी काय होती याच्यावर चर्चा सुरू झाली आणि मग एक एक करत या प्रकरणाला कसं राजकीय देखील पाठबळ होतं हे देखील समोर आलं आणि अखेरीस या प्रकरणात संपूर्ण हगवणे कुटुंब आता कोठडीत आहे. हे सगळं जेव्हा सोळा मे नंतर सुरू झालं, दोन तीन दिवस प्रसार माध्यमांनी हे प्रकरण लावून धरल्यानंतर एक एक पक्षातले एक एक नेते मग मात्र वैष्णवी हगवणेच्या माहेरच्या कुटुंबास भेटायला जाऊ लागले. एकवीस मे पासून ही नेत्यांची रीघ वैष्णवी हगवणेच्या घरी लागू लागली आणि मग मात्र एक एक करत जवळपास डझनभर नेते वैष्णवी हगवणे हिच्या माहेरच्या माणसांना भेटून गेले. त्यात अर्धा डझन तर MAHARASHTRA राज्याचे मंत्रीच असतील. आता याच जोडीला मग सामाजिक कार्यकर्त्या, विविध संघटनांचे नेते या सगळ्यांनी वैष्णवी हगवणेच्या माहेरच्या माणसांना भेट दिल्या, त्यांचं सांत्वन केलं आणि न्याय मिळवून देण्याची भूमिका मांडली. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर आता ज्यानं ज्यानं या कस्पटे कुटुंबियास भेट दिली आहे, त्यांचं सांत्वन केलंय, त्यांच्या दारात पत्रकार परिषद घेऊन प्रतिक्रिया देऊन न्याय देण्याची मागणी केली आहे, या सगळ्यांची आता नैतिक जबाबदारी ठरते की या सगळ्यांनी वैष्णवी हगवणे आणि तिच्या माहेरच्या माणसांना न्याय द्यायला हवा, नाहीतर आपलं बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात असं होता कामा नये. आता ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात लवकरात लवकर चालवून त्यामधून कसा न्याय मिळेल यासाठी खरं म्हणजे प्रयत्न व्हायला पाहिजेत. यासाठी आता सामाजिक संघटनांनी, विविध नेत्यांनी, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी या संदर्भामध्ये कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. शिवाय याच प्रकरणामध्ये रस्त्यावर उतरून उतरलून अनेकांनी आंदोलनं केली, घोषणाबाजी केल्या. अर्थात या सगळ्या प्रकरणांमध्ये आता आंदोलनाची धार देखील कमी होता कामा नये. आणि म्हणूनच माझाच लाईव्हच आहे की झाले का भेटून सगळे, का अजून कोणी बाकी आहे? चला आता वैष्णवीला न्याय द्या, कारण वैष्णवीला न्याय देणं अत्यंत गरजेचं आहे. नुसतं आपलं भेटी घेतल्या आणि झालं याला काहीच अर्थ नाही. आता उदाहरणार्थ ajitpawar, eknath_shinde, girish_mahajan, Aditi Tatkare, neelam_gorhe, rohinikhadase, karuna_munde, ramdas_athawale, pankaja_munde, rupali_chakankar, Rupali Patil Thombare, Sachin Ahir, Trupti Desai, Anjali Damania, Rajendra Kondre, झाले का भेटून सगळे, का अजून कुणी बाकी आहे? चला आता वैष्णवीला न्याय द्या. फोनवरून सांत्वन करून झालं, ढिगभर नेत्यांनी प्रतिक्रिया देखील देऊन झाल्या, आंदोलन देखील झाली, आता तेवढं वैष्णवीला न्याय द्या. आरोपींना अटक झाली, पोलीस कोठडी झाली, आता लवकरात लवकर ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून वैष्णवीला न्याय द्या. कारण नुसतं आपलं भेटीगाठी घेऊन काय होणार नाही. भेटीगाठी घेण्यासाठी प्रत्येक वेळी प्रत्येक जण अनेक ठिकाणी जात असतो, आपण पाहिलेलं आहे. याच्या आधी देखील MAHARASHTRA मध्ये हुंडा बळीच्या अनेक घटना घडलेल्या आहेत, पण त्या सगळ्या घटनांपैकी प्रत्येक कुटुंबाला या नेत्यांनी भेट दिल्याचं कधी आपण ऐकलंय का? अगदी रेअर ऑफ रेअरेस्ट केस म्हणून आता वैष्णवी हगवणे यांच्या या केसचा विचार करावा लागेल, कारण मुळातच हे प्रकरण दिसतं तेवढं सोपं नाहीये. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, राजेंद्र हगवणे हे एक बडं प्रस्थ मुळशी तालुक्यातलं, एकेकाळी मुळशी विधानसभा मतदारसंघातून हाच राजेंद्र हगवणे उभा राहिला होता आणि त्यावेळी त्याच्या पक्षाचं नाव होतं राष्ट्रवादी काँग्रेस. इव्हन आतापर्यंत, अगदी काल परवापर्यंत हा राष्ट्रवादी पक्षाचा म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचा पदाधिकारी देखील राहिला होता. पण जेव्हा राजेंद्र हगवणेनं काय कारनामे केले हे समोर आलं, त्यावेळी अजितदादांना या माणसाची, हगवणेसारखी नालायक माणसं आमच्या पक्षात नको असं म्हणून हकालपट्टी करावी लागली. आता या राजेंद्र हगवणेनं मागच्या या सगळ्या करामतींमध्ये काय काय केलंय याचे सगळे उद्योग, सगळे कारनामे बाहेर आले. राजेंद्र हगवणे यानं आपल्या मुलाचा विवाह anand kaspate यांच्या मुलीशी म्हणजे वैष्णवीशी लावून दिला. तारीख होती अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस. त्या दिवशी दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री ajitpawar त्या लग्नाला हजेरी होते, हजर होते. शाही थाटात लग्न झालं, अनेक नेते मंडळी कार्यकर्ते उपस्थित होते.
या सगळ्या समारंभात अजितदादांच्याच हस्ते anand kaspate यांच्याकडून त्यांना फॉर्च्युनर गाडीची चावी देण्यात आली आणि ती चावी अजितदादांनी या शशांक हगवणेच्या हातात सुपूर्द केली. आता त्याच वेळी दादांनी प्रश्न केला होता कसपटेंना की तुम्ही दिली की यांनी मागितली, बळजबरीनं देताय का स्वखुशीनं देताय? आता ते सगळं हसण्यावरी झालं, हशा पिकला वगैरे सगळं घडलं. त्यानंतर मात्र अजितदादांनी आणखी एक जर चावी मारली असती की हगवणे ही जी काय गाडी घेतोयस ही गाडी जर तू जबरदस्तीनं बळजबरीनं मागितली आहेस हे जर मला कधी कळलं तर तुझं काय खरं नाही, तर हगवणे धाकात राहिला असता, पण ते काय घडलं नाही. आता याच शशांक हगवणेच्या लग्नाच्या आधीच्या हळदी समारंभाच्या कार्यक्रमात किंवा कुठे एक असा काही प्रकार घडला, त्या प्रकाराला सुद्धा या अजितदादांनी एक वेगळ्याच प्रकारे वळण दिलं होतं. आपल्याला आठवत असेल, सुशील हगवणे युवा मंच म्हणजे या राजेंद्र हगवणेचा पोरगा, या सुशील हगवणेनं आपल्या भावाच्या लग्नासाठी त्याचाच बैल समोर बांधला आणि त्याच्या समोर नाचवलं कुणाला, प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील. आता गौतमी पाटील बैला समोर नाचली, ही सगळी चर्चा जी MAHARASHTRA त झाली होती, ते लग्न कुणाच्या कुटुंबातलं होतं हे वैष्णवी हगवणे या केस नंतर MAHARASHTRA समोर आलं. तिथल्या पंचक्रोशीतल्या लोकांना बऱ्यापैकी ते ठाऊक असेल, पण अख्ख्या MAHARASHTRA ला तेव्हा कळालं की याच राजेंद्र हगवणेच्या बैलानं म्हणजे त्याच्या पोरानं बैलासमोर गौतमी पाटीलला नाचवलं होतं. आता त्यावर जेव्हा पत्रकारांनी प्रश्न केला अजितदादांना, तेव्हा अजितदादा म्हणाले तुला काय वाईट वाटतंय, ती बैलासमोर नाचल किंवा आणखी कुणासमोर नाचल, असं करून एक हशा पिकवला, तेवढ्यापुरती ती बातमी फिरली. पण हा हगवणे जो सुनेच्याच घरच्यांकडून सोनं एक्कावन्न तोळं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी साडेसात किलोची, दीड लाखाचा मोबाईल, एक लाख वीस हजाराचं घड्याळ, यासोबत आणखी काय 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 मागवतो, त्याला बैल त्याच्या समोर गौतमी पाटील यांना नाचवायला पैसे याच्याकडे आणि पैसे उधळायला पैसे होते, थोडक्यात बैलावर पैसे यांनी उधळले होते. अशा बैलानं या सुनेचा जो काही छळ केला आणि त्यातून तिचा मृत्यू झाला, अशा नालायक आणि नीच लोकांना आता खरं म्हणजे अटक झालीये. याला मीडियाचा देखील एक मोठा दबाव आणि जनआक्रोशाचा रेटा देखील होता. पण त्यानंतर प्रत्येक पक्षातल्या नेत्याची जी काही हूड लागली, चला भेटूयात, राष्ट्रवादीचे ajitpawar आले की ते झालं नाही की लगेच त्याच्या जोडीला आणखी दुसरे एकनाथ शिंदे शिवसेनेचे आले की लगेच भाजपचे girish_mahajan आले, की लगेच राष्ट्रवादी अजित पवारांच्या आदिती तटकरे आल्या, की लगेच शिवसेनेचे neelam gorhe आल्या, की रोहिणी खडसे आल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या, karuna_munde या तर काय आता यांचा सगळीकडेच वापर असतो. जिथं धनंजय मुंडे यांचं कनेक्शन, धनंजय मुंडेंच्या पक्षाचं कनेक्शन, तिथं karuna_munde हजर. ramdas athawale आले, यांना विषय आधी माहित होता का नाही त्यांनाच माहिती. pankaja_munde भाजपच्या त्या आल्या, रुपाली चाकणकर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा, रुपाली पाटील ठोंबरे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या राज्य प्रवक्त्या, सचिन अहिर हे देखील आले जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आहेत. तृप्ती देसाई सामाजिक कार्यकर्त्या या देखील त्या ठिकाणी जाऊन आपली त्यांनी भूमिका मांडली. अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून या प्रकरणाशी पहिल्यापासून फॉलोअप घेऊन कनेक्ट राहून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेल्या अंजली दमानिया, राजेंद्र कोंढरे मराठा समन्वयक देखील आले. असे सगळे शिवाय फोनवरून उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांनी देखील कस्पटे कुटुंबियांची चौकशी केली, त्यांची त्यांचं सांत्वन केलं आणि ढिगभर प्रतिक्रिया हजारो लोकांच्या आंदोलनं, चिल्लर फेको काय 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 बरीच काय आंदोलनं झाली. हे एवढं सगळं जे काही झालं या सगळ्या याच्यातून या हक्क्या हगवणे कुटुंबाला अटक झाली. कारण की तिचा जो सासरा म्हणजे राजेंद्र हगवणे आणि तिचा जो दीर सुशील हगवणे, ज्या बैलानं बैलाच्या समोर गौतमी पाटीलला नाचवली होती, हे दोघे फिंबलत फिरत होते बोंबलत सात आठ दिवस. सगळी कुठं पसरणी घाटात जातात काय, कुठं आणखी काय, कुठं वाईला जातात काय, कुठं शेतावर जातात काय, बरंच काय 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 झालं. या सगळ्या दरम्यान कुठं मटणाच्या रस्त्यावर ताव मार, कुठं फार्म हाऊसवर पार्ट्या कर, या सगळ्यांना घेऊन जेव्हा पोलिसांनी अटक केली आणि आता अख्खं कुटुंब हे त्या पोलीस कोठडीत आहे. आता काय यांना दुसरा उद्योगच नाही. आता बसा कोठडीत खेळा पाच तीन दोन, याच्या पहिले काय आहे? आतापर्यंत फक्त आणि फक्त सुनांचा कसा छळ करता येईल एवढंच फक्त प्लॅन आखणारी ही सगळी कुटुंब. या कुटुंबानं केवळ वैष्णवी हगवणेचा छळ केला नव्हता, तर आपल्या मोठ्या सुनेचा देखील छळ केला होता. नुसता छळ नव्हे, तिला शारीरिक देखील त्रास यांनी दिला, मानसिक त्रास दिला. स्वतःच्या सुनेला मारण्या इतपत, नको त्या जागी हात लावण्या इतपत या राजेंद्र हगवण्याची मजल गेली. आणि तिचा धीर म्हणजे राजेंद्र हगवण्याचा पोरगा तो शशांक हगवणे, तो तर निव्वळ नीच नालायक, जो कधी आपल्या वहिनीला ज्यांनी वहिनी म्हणून कधी हाक मारली नाही, तिला तुला पोरग होत नसेल तर आमच्याकडे ये असं म्हणणारा हा नालायक. या सगळ्यांना आता फक्त अटक होऊन चालणार नाही, तर फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालली पाहिजे, लवकरात लवकर तिचा निकाल लागला पाहिजे आणि या सगळ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाची भूमिका अत्यंत महत्वाची होती, पण त्यातून काहीतरी वेळ काढूपणा झाला, निष्काळजीपणा झाली, दिरंगाई झाली.
त्यामुळं हे प्रकरण आहे तसंच पेंडिंग राहिलं. जर मयुरी हगव मयुरी हगवणे म्हणजे जी पहिली सून, मोठी सून या राजेंद्र हगवणेची, तिची जी केस दाखल झाली होती पौड पोलीस ठाण्यामध्ये, त्याच केसवर जर चार्जशीट दाखल झालं असतं तर गेल्या पाच महिन्यातल्या नव्वद दिवसांमध्ये ते चार्जशीट दाखल होऊन त्या केसचा खटला न्यायालयात उभा राहिला असता. आणि हे जे कोण मयुरी हगवणे यांनी सांगितलेले आरोपी आहेत किंवा सासरा, सासू, ती करिश्मा नावाची नणन, तो दीर शशांक दिवटा, या सगळ्यांविरोधात केस स्टँड झाली असती आणि हे सगळे आत गेले असते तर या ठिकाणी वैष्णवी हगवणेचा मृत्यू झाला नसता. त्यामुळे आता एकंदरीत जबाबदाराला सिस्टीम पण आहे, एकंदरीत जबाबदार या सगळ्या गोष्टींना ते पोलीस पण आहेत ज्यांनी या ठिकाणी अत्यंत कुचकामी काम केलेलं आहे. ज्या आपल्याला संतोष देशमुख हत्या प्रकरणातले जे पोलीस आपण बघितले ज्यांनी फिर्याद सुद्धा नोंदवून घ्यायला नको म्हटलं होतं, या सगळ्या ठिकाणी कुठे ना कुठेतरी पोलीस, पुन्हा त्यांचं पॉलिटिकल कनेक्शन आणि हे सगळे राजकीय नेते गुंडपुंड हे सगळे एकत्र येऊन माणसाचा जीव गेल्यानंतर मात्र स्वतःहून जागे होतात. आणि आता बघा आपण बघतोय एकवीस तारखेपासून नुसतं त्या घरात एक एक जण जातोय आणि भेटून येतोय, एक एक जण जातोय आणि भेटून येतोय. आता हे एवढे सगळे नुसते जर भेटायलाच जात असतील तर त्यांनी करायचं काय? त्यांनी दुःख कधी, त्यांचं दुःख त्यांनी कधी हे करायचं? एकतर त्यांची पोरगी गेलेली आहे, जी पोरगी परत कधी येणार नाही. त्यांना त्यांचा जो नातू मिळालेला आहे त्याची पण तब्येत ठीक नाही, आता कुठे जरा चेहऱ्यावर टवटवी आल्यासारखी वाटती. आता अशा प्रसंगात कोण उठसूट येतंय, जातंय, भेटतंय, बोलतंय, पत्रा परिषद घेतय, न्याय द्या, ह्याव द्या, आम्ही हाव करू, आम्ही त्याव करू. अरे हे कशाला चढावड लागलेली आहे? ही होड लागली, ह्या पक्षाचा गेलाय मग त्या पक्षाचा जायला पाहिजे, त्या पक्षाची गेले मग ह्या पक्षाची जायला पाहिजे. अरे कशाला? तुमच्याकडनं अपेक्षा न्यायाची होती. ज्यावेळी सोळा मेला तिचं तिची आत्महत्या झाली, तिचा जीव गेला, त्याच्यानंतर सात दिवस काय गोट्या खेळत होतात काय सगळे? त्यावेळी काय करत होतात? हा राजेंद्र हगवणे बाहेर बोंबलत फिरत होता सात आठ दिवस, त्यावेळी त्याला शोधण्यासाठी काय करत होतात? जेव्हा तुमच्या पार गळ्यापर्यंत आलं तेव्हा तुम्ही आवाज टाकला की कुठं पळतोय पळून पळून, मुसक्या बांधून त्याला आणा, आणि मग लगेच तुम्हाला सापडतो तो. आणि एक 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 पक्षाचे सगळे नेते, महिला नेत्या तिथं जाऊन त्यांच्या त्यांच्यातच जुमते परत. बर, हा प्रकार बाजूला ठेवून त्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांचा राजीनामा घ्या, त्यांना पदावरनं काढा, ते मध्येच आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची. अरे तो विषय नंतर बघा, पहिले वैष्णवी हगवण्याला न्याय द्या, ते राहिल्या बाजूला, ते तर काय कालपास नाही, तुम्ही कधीपासून बोंबलत वाचताय. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घ्या, यांचा अरे तो या प्रकरणात ते प्रकरण कशाला शेपूट लावताय त्याचं? पहिल्यांदा या वैष्णवी हगवण्याच्या प्रकरणात जे आहेत ना सगळी, त्यांना आत घ्या. जी पौड पोलीस ठाण्यात जे काय मधीच काय टूम काढली राज्य महिला आयोगानं, पौड पोलीस ठाणं तेव्हा त्या पुणे ग्रामीणमध्ये होतं आणि आता पिंपरी चिंचवड आयुक्तालयाअंतर्गत. अरे तुमच्या हद्दीच्या वादात माणूस गेला की तुमच्या हद्दीच्या वादात माणसाचा बळी गेला. बऱ्याचदा पिक्चरमध्ये आपण बघितलंय हो, आमच्या हद्दीत येत नाही तुमच्या हद्दीत येतंय आणि बॉडी तशीच पडली तिथं. अरे बॉडी घ्यायची कुणी? ही बॉडी घ्यायची कुणी? नाही नाही ती तुमच्या हद्दीत, नाही नाही ती आमच्या हद्दीत. अरे या सगळ्या गोंधळात सर्वसामान्य माणसाचा जीव जातो, त्याचं पहिल्यांदा बघा. त्यामुळे आता मूळ मुद्दा हाच आहे, वैष्णवी हगवणे हिला जी आधी मारहाण झाली ती मारहाण करणारे हे जे सगळे नीच नराधम होते यांनी काय केलं नेमकं? दुसरी गोष्ट, हे जे माझा मेहुणा मोठा पोलीस अधिकारी आहे म्हणून सांगत होते डॉक्टर जालिंदर सुपेकर, कारागृह पोलीस महानिरीक्षक म्हणून, त्यांना सुद्धा अजित पवारांनी तंबी दिलेली आहे. जर या प्रकरणात कुठं थोडा जरी संबंध सापडला तर गय करणार नाही. दादा खरंच सांगतो, अख्ख्या MAHARASHTRAचं म्हणणं आहे, चौकशी कराच, सखोल चौकशी व्हायला पाहिजे. अंजली दमानिया यांनी पण मागणी केलेली आहे. आणि ते पौड पोलीस ठाण्यातले कोण पोलीस आहेत ना, काय झालं की मध्यस्थी करून, नाही नाही मध्यस्थी घेऊ घ्या मिटून, हाय कुटुंब एकच, याच्या मागं कुणाचा राजकीय दबाव होता? या राजेंद्र हगवण्याचा त्याच्यावर दबाव होता. या सगळ्या गोष्टींच्या चौकशी व्हायला पाहिजे. ते पोलीस कोण होते पुढे यायला पाहिजे. पाच महिन्यात या प्रकरणाचं चार्जशीट का कोर्टात दाखल झालं नाही हे पुढे यायला पाहिजे. अशा वेळी राज्य महिला आयोगानं पुढे फक्त फॉरवर्ड केलं का? त्याच्यावर पुढची काही चौकशी केलीच नाही का? किमान या प्रकरणामध्ये आता वेळ काढूपणा होता कामा नये. जसा MAHARASHTRAचा जनरेटर लागला आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण कोर्टात उभं राहिलं, त्या वाल्या करायला शिक्षा देण्यासाठी अख्खा MAHARASHTRA वाट बघतोय, तसंच या प्रकरणात हे हगवणे आहेत ना, ही सगळी जी गँग आहे यांची, या सगळ्यांना आता आत घेतलंय. आता नुसतं आत घेऊन चालणार नाही, यांना कायमचं कसं आत ठेवता येईल यासाठी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपलं नुसतं याला भेट त्याला भेट, हा आला भेटायला तो आला भेटायला, अरे त्यांचं दुःखातलं घर आहे, पोरगी जाऊन आज नऊ दहा दिवस झालेले आहेत, तिथं जाऊन नुसती गर्दी, हा आला की तो आला की तो आला की, काय करायचं मीडियाने तरी? कारण की कोणी आला बडा नाही तर की जावं लागतंय. प्रसार माध्यमांचं तरी काय चुकतंय, MAHARASHTRAला कसं कळणार कोण आलंय? पण तुम्ही सगळे तिथं जाताय, किमान विचार करा त्यांच्या घरावर अजून दहावा तेरावा काय त्यांची काय पुढचं काय असेल सगळं, या विधी वगैरे सगळं होऊ देत मग बोला. पहिल्यांदा मुद्दा हा आहे, तिथं जाऊन बाता मारण्यापेक्षा आम्ही न्याय मिळवून देऊ आणि आम्ही असं करू आणि आम्ही तसं करू हे करण्यापेक्षा ना करून दाखवा. आता नुसतं बोलण्यात काय पॉइंट नाही, नुसती बोलणारी सगळी जण आली आणि गेली, नुसतीच बोलतात, याच्या पहिले काय नाही. सगळ्या प्रकरणात आम्ही बघितलेलं आहे. हुंडाबळीची केस काय MAHARASHTRAत पहिल्यांदा घडली का? याच्या आधी किती केसेस घडल्यात? दुसरी गोष्ट, MAHARASHTRAमध्ये आतापर्यंत किती केसेस घडल्या हुंडाबळीच्या, या सगळ्या प्रकरणाची जर चौकशी केली तर या वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूनंतर पुन्हा एकदा हुंडा प्रथा, हुंडाबळीचा मुद्दा पुढे आलेला आहे.
खरं तर एकोणीसशे एकसष्टलाच हा कायदा झाला. हुंडा देणं आणि घेणं कायद्यानं गुन्हा आहे, पण आता पोरीच्या हौशेपोटी प्रेमविवाह म्हणून लावून दिला. लावून देताना पोरीसाठी हे घे एक्कावन्न तोळं सोनं, हे घे साडेसात किलो भांडी, हे घे दीड लाखाचा मोबाईल, हे घे एक लाख वीस वीस हजाराचा घड्याळ, मग अधिक मासाला घे, श्रावण मासाला घे, कुणाचं लग्न असेल त्यात घे. असं करत करत यांनी पण त्यांना आम्ही देतोय तुम्ही मागा, आम्ही देतोय तुम्ही मागा, शेवटी पोरीवरचं प्रेम पोरीवरचं प्रेम असं म्हणता म्हणता पोरगी गेली. आता प्रेम कुणावर करायचा असा प्रश्न पडला. म्हणून भविष्यात यापुढं जो कोण पोरगी मागल तर पोरगी द्यायची, पण पोरगी सोबत आणखी बाकीचं काय मागल तर पहिला बाहेरचा रस्ता दाखवायचा, कारण की यांचा काय उपयोग नाही. जो आपल्या पोरीवर पैसे प्रेम करण्यापेक्षा तिच्या पैशावर प्रेम करत असेल तर असला नालायक जावई काय कामाचा, जो या शशांकच्या रूपानं, या शशांकच्या देवट्याच्या रूपानं आपल्याला समोर आलाय. म्हणून महत्वाचा मुद्दा हाच आहे. या एकोणीसशे एकसष्टच्या कायद्यानुसार जे काही होतंय त्यानुसार हा प्रकार पुढे बऱ्याच वर्षांनी आलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये राज्यात महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे किती घडलेत माहितीये? एकट्या दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे मागच्या वर्षी सेहेचाळीस हजार चारशे एकोणसाठ. आता यात हुंडाबळीचे एकशे एकोणचाळीस गुन्हे आहेत. पती व नातेवाईकांकडून झालेल्या क्रूर कृत्याचे दहा हजार पाचशे एकोणचाळीस गुन्हे आहेत आणि विनयभंग व लैंगिक छळाचे सतरा हजार सहाशे एकाहत्तर गुन्हे आहेत. आता नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोनुसार दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पाच वर्षात भारतात पस्तीस हजार चारशे त्र्याण्णव वधूंची हत्या झाली आहे. अरे एवढ्या बायका, एवढ्या महिला, एवढ्या स्त्रिया जर मारल्या असतील तर या कुटुंबांचं करायचं काय? नुसत्या पैशाच्या लोभाच्या हव्यासापोटी दोन हजार बावीस ला एकाच वर्षात हुंड्यासाठी सहा हजार चारशे पन्नासहून अधिक वधूंची हत्या झाली, म्हणजे दिवसाला सरासरी अठरा वधूंचा मृत्यू झालेला आहे. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणात गेल्या वर्षभरात तेरा हजार सातशे अडतीस तक्रारी दाखल झाल्या, पण त्यात हुंडाबळीची मात्र एकही तक्रार दाखल नाही. कारण हुंडाबळीची तक्रार दाखल करण्यामध्ये जी काही उदासीनता निर्माण झालेली आहे ना, तो हा प्रकार आहे. खरं तर एक आपण पूर्णपणे विचार केला तर सन हजार सन दोन हजार तेरा नंतर सरकारकडून कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ अंतर्गत गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ होत असल्याचं दिसून येत आहे, असं सामाजिक कार्यकर्त्या स्वतः वर्षा देशपांडे, ज्यांनी इतके वर्ष हुंडा प्रथा निर्मूलनाचं काम केलेलं आहे, त्या स्वतः त्यांचं म्हणणं आहे. शिवाय दोन हजार तेरा पूर्वी हुंडाबळी प्रकरणात अनेकदा पुरुषांना नाहक त्रास होतो, त्यामुळं गुन्हा दाखल करून घेताना काळजी घेतली जाते, पण याच्याच आड महिलांना किती त्रास होतो हा देखील विचार करायला पाहिजे. आणि वाईट एकाच गोष्टीचं वाटतंय, बाईच बाईची दुश्मन बनतीये, सून लेक सासू, अरे तुम्ही तिघी स्त्री आहात की, पण लेक आपलं ते बाळ दुसऱ्याचं ते कार्ट असं म्हणून दोघी मिळून जर तुम्ही त्या सुनेचा छळ करत असाल तर तुमचा बाई म्हणण्याचा धर्म राहिला कुठं? एकंदरीतच काय आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर गुन्हेगारीतल्या देशाचा जो आकडा आहे तो आकडा ठेवताना हुंडाबळीसारख्या तक्रारी जर समोर आल्या तर आपल्या देशाच्या प्रतिमेला धक्का बसतो, त्यामुळे गुन्ह्यांची नोंद करण्यास टाळाटाळ होते असं अनेक नेत्यांचं, समाजसेवकांचं, सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पण आपल्याकडचा कायदा सक्षम आहे, आता त्याची अंमलबजावणी व्यवस्थित व्हायला पाहिजे, ती कुठं उदासीनतेच्या माध्यमातून होता कामा नये. म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे, काहीही करा कोणत्याही परिस्थितीत, आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाच आहे की ही जी अटक झालेली आहेत ना, यांना अशी शिक्षा द्या की आयुष्यात परत कुठल्या घरात जेव्हा सून पाऊल टाकल तेव्हा तिच्यावर हात टाकण्याचा, तिला मारण्याचा आणि तिचा छळ करण्याची हिंमत कुठल्या दिरात, कुठल्या सासूत, कुठल्या नंदेत, कुठल्या सासऱ्याची आणि कुठल्या नवऱ्याची पण होता कामा नये. वैष्णवी हगवणे प्रकरणात तिच्या नवऱ्याचाच तिला पाठिंबा नव्हता, ती बिचारी करणार काय? अहो प्रेम विवाह झाला, प्रेम विवाह झाला बोलल्यानंतर तो किती खुश पाहिजे. एकतर आधीच हिच्या घरच्यांकडनं विरोध, पोरगी तयार पण आईबाप कुठे तयार आहेत. आता अशा वेळी तुला किती टेन्शन पाहिजे रे बाबा, मला मला तिच्याशी लग्न करतायत नाही, तरी सुद्धा तुला तिच्याशी लग्न लावण्याची संमती दिली. नुसतं लग्न नाही लावून दिलं बाबा, तुला पाहिजे ते दिलं. एम जी हेक्टर नको, मला ट्रॅक्टर नको, मला फॉर्च्युनरच पाहिजे, घे बाबा फॉर्च्युनर, सगळं दिलं. काय केलं तू? अरे ती तुझ्यावर प्रेम करत होती आणि तू तिच्या पैशावर प्रेम करत होता. आणि नालायका जेव्हा ती प्रेग्नंट राहिली त्यावेळी तिने तुला जेव्हा सांगितलं, एका पतीला आपली पत्नी सांगते की मी प्रेग्नंट आहे, तो काय आनंद असतो, तो राहिला बाजूलाच. त्यावेळी तू म्हणतोय मला संशय आहे तुझ्या चारित्र्यावर, बाळ कुणाचं आहे? इतका नीच नालायक हा शशांक. आणि हाच शशांक परत आपल्या वहिनीला म्हणतोय की जर तुला पोरग होत नाही तर आमच्याकडे, म्हणजे असल्या या शशांक हगवण्याला तुडवलंच पाहिजे, दुसरं याचा काही उपयोग नाही. कारण की हे जर वैष्णवी हगवण्याचं प्रकरण बाहेर आलं नसतं तर यांनी आणखी काय उद्योग केले असते भविष्यात, यांचं यांनाच ठाऊक. त्यामुळं या हगवण्याला आणि त्याच्या सगळ्या कुटुंबाला आता जे काही कोठडीत ठेवलंय ना आपण, या सगळ्यांनी मिळून त्यांची सखोल चौकशी करायला पाहिजे. त्यांना कोणत्या राजकीय नेत्यांचा पाठिंबा होता, त्यांना कुठला पोलीस अधिकारी आणि त्यांच्याकडे रिव्हॉल्वर काय, लायसन दिली कुणी यांना, कोण आहे ते? आणि उद्या मारली असते यांनी लोक. हे राजकीय नेते राजकीय बडे समजतात काय स्वतःला? हे नुसते आपल्या बाता मारायच्या, ह्याच्यापुढे केलं काय यांनी? त्यामुळे या सगळ्यांना पहिल्यांदा कोणत्याही परिस्थितीत यांच्याकडची जी सगळी संपत्ती आहे ती पहिल्यांदा पूर्ण संपत्ती, प्रॉपर्टी काय असेल ती सील करायला पाहिजे. एकतर ज्या पोरीकडनं सोनं घेतलं तुम्ही ते ठेवलं बँकेत गहाण, तुम्ही नालायकांनो. आता चांदीची भांडी जप्त झाली, गाड्या जप्त झाल्या, रिव्हॉल्वर जप्त झाल्या, सगळं आहे, पण तुमची प्रॉपर्टी सुद्धा जप्त व्हायला पाहिजे. कारण की तुम्ही सुनांचा छळ करून दुसऱ्यांच्या घरातले पैसे लुबाडून स्वतःची जीवावर उड्या मारताय, दुसऱ्यांच्या जीवावर उड्या मारताय, असला काय तुमचा उपयोग आहे? म्हणून या अशा लोकांना पहिल्यांदा फास्ट ट्रॅक कोर्टात नेऊन यांच्या बाबतीतला जो काही खटला आहे तो खटला चालवला पाहिजे आणि तातडीनं या विषयाचा निकाल लागला पाहिजे. त्याच वेळी सगळं शांत होईल. नाहीतर आपलं येतोय कोणतरी, भेटतंय दारात, सांत्वन करतंय, पत्रकार परिषद घेतय, जातंय निघून. अरे गेली पाच सहा दिवस त्या घरच्यांना किती त्रास होत असेल. म्हणून आता कृपा करून त्यांच्या घरी जाणं थांबवा. सगळे भेटून गेले, डझन भर नेते मंडळी, अर्धा डझन मंत्री, सामाजिक कार्यकर्ते, लोक, आजूबाजूचे मित्र परिवार सगळे येऊन गेले. आता जरा त्यांना मोकळा श्वास घेऊ द्यात. आणि तुम्ही जे भेटून गेलाय ना सगळे, तुमची सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. ज्यांनी आंदोलन केली तर रस्त्यावर, त्यांची पण सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. आता आंदोलनाची धार कमी करू नका. कुठल्याही परिस्थितीत हे प्रकरण रेटून धरा, सरकारवर दबाव आणा, फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा. ज्यांनी ज्यांनी तिथं जाऊन जो बडेजाव आणलाय ना पत्रकार परिषद घेऊन, असं करू तसं करू ह्याव करू न्याय देऊ, या सगळ्यांनी न्याय देण्यासाठी आता वैष्णवी आणि तिच्या कुटुंबाच्या माग भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. त्यामुळं माझं एकच मत आहे, जाता जाता सगळ्यांना फक्त एवढंच सांगणं आहे, सगळे नेते मंडळी येऊन गेले, सगळे नेते मंडळी भेटून गेले, हे सगळं मान्य आहे, पण हे सगळं करताना नुसतं भेटून चालणार नाही. आता यांना न्याय देणं हे अतिशय गरजेचं आहे. म्हणून जी काही नेते मंडळी आली त्यांचे आभार आहेत, पण नुसतं येऊन हजेरी लावून उपयोग नाही. या प्रकरणात वैष्णवी आणि तिच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि हगवणे कुटुंबाला कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. तर आणि तरच या प्रकरणातून काहीतरी MAHARASHTRA धडा घेईल आणि भविष्यात मुली लग्न करून जेव्हा दुसऱ्या घरी जातील, सासरी जातील, तेव्हा सुरक्षित राहतील. म्हणून मला एवढंच म्हणायचंय, ajitpawar, eknath_shinde, girish_mahajan, Aditi Tatkare, neelam gorhe, rohinikhadase, karuna_munde, ramdas_athawale, pankaja_munde, rupali_chakankar, Rupali Patil Thombare, Sachin Ahir, Trupti Desai, Anjali Damania, Rajendra Kondre, झाले का भेटून सगळे? चला आता वैष्णवीला न्याय द्या. फोनवरून सांत्वन झालं, ढिगभर नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या, आंदोलन झाली, आता वैष्णवीला न्याय द्या. आरोपींना अटक झाली, पोलीस कोठडी झाली, आता लवकरात लवकर केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आणि वैष्णवीला न्याय द्या, वैष्णवीला न्याय द्या. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.